खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन. शहापूर नगरपंचायत हद्दीतील विविध विकास कामांचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा 21 ऑगस्ट रोजी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 15 सावंत विहार येथील कॉन्क्रीट रस्ता व स्ट्रीट लाईट, स्वामी समर्थ मार्ग न्हावी गल्ली येथील कॉन्क्रीट रस्ता व स्ट्रीट लाईट, प्रभाग क्रमांक 17 मधील पठाणवाडा येथील कॉन्क्रीट रस्ता व स्ट्रीट लाईट अशी एकूण 3 कोटी 40 लाख रुपयांची विकास कामे या दोन प्रभागामध्ये शहापूर नगरपंचायतीच्या नगरसेविका रजनी शिंदे यांच्या प्रयत्नातून पूर्णत्वास आली असून त्यांचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा आज सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या ठाणे पालघर प्रभारी विद्या वेखंडे, माहुली प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष शिंदे, ज्ञानेश्वर तळपाडे, गौतम गोरे, विजय देशमुख, राम भोईर, मिलिंद भोईर, अविनाश साबळे आदी मान्यवरांसह शहापुरातील बहुसंख्य पदाधिकारी, स्थानिक नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
3 करोड 40 लाख इतक्या कामांचा शुभारंभ आपण केलेला आहे. भूमिपूजन पहिलेच झालेलं आहे, कामं देखील पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा उद्घाटन सोहळा आज पार पडलेला आहे. उद्घाटन झाल्याचं पहिले मी जाहीर करतो आणि खास करून उद्घाटनाचं जाहीर करताना मी रजनीताई शिंदे आणि संतोष शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करतोय की त्यांनी खूप मेहनत करून याचा पाठपुरावा करून आज एवढे कामं 3 करोड 40 लाख रुपयाची कामं आणून ही कामं पूर्णत्वास नेऊन त्याचा उद्घाटन झालेलं आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. आज ज्या ठिकाणी आहोत पठाणवाडा, या पठाणवाड्यातील सर्व ग्रामस्थ सगळ्यांचं मनापासून आभार मानतोय, कारण माझ्या लोकसभा निवडणुकीत नगरपंचायतीमध्ये 17 वार्डातून ह्या वार्डात मला सगळ्यात जास्त लीड लीड मिळालेला आहे आणि म्हणूनच मी या वार्डातील सगळ्या नागरिकांचं मनापासून आभार व्यक्त करतोय, अभिनंदन करतोय. आणि हे करताना मी शहापूरवासियांना आवाहन करेन की संतोष शिंदेसारख्या चांगल्या कार्यकर्त्याला सहकार्य करा, त्यांच्या पाठीशी उभे राहा. त्यांना आपण भाऊ बोलतो आणि भाऊंचा भाऊ आज खासदार झालेला आहे, त्याच्यामुळे एवढं नक्की आहे की विकास कामं ही शहापूर नगरपंचायतमध्ये वेगाने होतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. कुठलंही काम असू दे, मी कधीही संतोष भाऊ शिंदे असतील, रजनीताई असतील, आमच्या विद्यार्थी असतील, कोणाचंही कधीही इथं शब्द टाळला जाणार नाही. माझ्या परीनं 100% विकास कामं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन आणि पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.